दिलेला शब्द वाया न न जाऊ देणार हे पाटील कुटुंब आहे, शब्दाला बांधील असलेले हे कुटुंब आहे. आणि आणि जरी पन्नास झाले तरी मी प्रत्येकाला एक लाख देणार, म्हणजे पन्नास लाख द्यायला सुद्धा वहिनी मागं बघणार नाही.
आलेली आहे आणि सन्मान्य ताईंच्या गळा पडून ही रडते आई.
कुमारी प्रणाली बबन कोकरे, जिचा बी एम एस ला नंबर लागलेला आहे.
जिचं ऍडमिशन आळंदी या ठिकाणी झालेलं बी एम एस ला. पुढची विद्यार्थिनी आहे कुमारी श्वेता अभिमान राऊत.
चौथी विद्यार्थिनी सध्या अ, शिकायला त्या ठिकाणी आहे आणि तिचेही वडील वारलेले आहेत. तिची आई आहे.
प्रथम तर सगळ्या या व्यासपीठावरील नवी जणांचं मनापासून अ, खरंच कौतुक, अभिनंदन तुमचं, कॉंग्रॅच्युलेशन आणि ऑल the best तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. मी कुठून सुरुवात करू असं मला प्रश्न पडलेला आहे. इतके वर्ष झाले, आता मला पण या गावची सून होऊन तेहतीस वर्ष झाले, पण पहिल्यांदा पेठेमध्ये असा कार्यक्रम अ, म्हणजे एवढा सुंदर झाला. मी दत्ता देवळकर देऊळकर साहेबांना म्हटलं की एवढा सुंदर, एवढा मोठा कार्यक्रम असा पहिल्यांदा आपल्या पेठ गोदावरीत किंवा तेरमध्ये होतोय आणि खरंच तुमच्या ऑर्गनायझर्सचं मनापासून कौतुक. आणि आम्ही प- रस्ते आणि बाकीचा विकास करतो, पण खरं आपलं वैभव तेरचं आज स्टेजवर बसलेलं आहे. हे नऊ जण जे हिरे आहेत आपल्या तेरचे. आणि मला मला आधी वाटलं होतं म्हणजे अ- एकच जणीचं आहे, पण नऊ जण आपल्या तेरमध्ये डॉक्टर होत आहेत, म्हणजे खरंच कौतुकाची गोष्ट आहे. अ, मला आठवतं खूप वर्षापूर्वी थोडसरे बीडीएस ला लागलं होतं, त्या परदेशात जायचं होतं, तेव्हा परदेशात जाण्यासाठी मी त्याला पहिल्यांदा मदत केली होती आणि त्याच्यानंतर आपल्या इथं डॉक्टर होत आहेत एवढे माहीत पण नव्हतं. आज तुमच्यामुळे आम्हाला कळलं की आज अ, नऊ जण आपल्या इथं डॉक्टर झालेले आहेत. खरंच कौतुक तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू. तुम्ही फक्त तुम्ही डॉक्टर होत नाही, तुम्ही एक कुटुंबाला आज वर उचललेलं आहे. म्हणजे आज सचिन म्हणाले तसं आपलं शिक्षणाकडे लक्ष दिलं तर तेरमध्ये बाकी काही विकास करायची गरज नाहीये. अ, मी काय बोलू म्हणजे बाकीचं मी तुम्ही बोलत असताना बाकी सगळे मी सारखं फोन उचलत होते, राणादादांना लावत होते फोन की अ, यांना बक्षीस काय देऊ वगैरे, पण त्यांचा फोन लागलेला नाहीये बहुतेक. कोणीतरी भाषणात म्हटलं की आपलं खरं हे म्हणजे आपली मुलं चांगली होणं म्हणजे आणि आपले मुलं आपल्यापेक्षा वरचढ निघणं. आज तुमची मुलं डॉक्टर झाले, अं, आमच्या तेरचं वैभव तेरला.
विसरू नका मुलींनो, तर तुम्हाला या शाळेला या भूमीतला तर विसरायचं नाहीच आहे, पण तुम्ही तुमच्या आई वडिलांचं ऋण फेडलं, तुमचं खूप कौतुक. मुलींचं तर कौतुक आहेच, पण आजकाल मुलांना जास्त शाबासकी द्यावी लागते. मुली वर चढवायला लागल्या, बिचारे मुलं मागे राहायला लागलेले. आधी मी मुलींची बाजू घ्यायचे, पण आता मुलं च वाईट वाटलं. पण खरंच तुमचं सगळ्यांचं कौतुक. आणि ही शिष्यवृत्ती तर झालं, पण पुढे कुठलीही तुम्हाला गरज पडली अजिबात संकोच बाळगू नका फोन करायला. राम म्हणाले तसं, बाकीचे म्हणाले तसं, या या तेरचं मी स्वतःला पालक म्हणून घ्यायची माझी हे नाहीये, पण आमच्याकडनं तुम्हाला म्हणजे कुठलीही मदत लागली, कुठेही किती पुढे किती मोठं झालं तरी आमच्यापेक्षा लहान असणार, त्यामुळे तुम्हाला कुठलीही मदत बेटा, पुस्तकाची, नोकरीची, कुठं काही पुण्या मुंबईला इकडे तिकडे तुम्हाला राहण्याला कुठला काही त्रास झाला, सगळ्यासाठी आम्ही अर्ध्या रात्री तुमच्या बरोबर पाठीशी आहोत हा शब्द देते. घाबरू नका, तुम्ही आपलं तेरचं नाव मोठं करण्यासाठी झगडताय. आम्हाला तुमचा तेरवासीय म्हणून खूप अभिमान आहे. आणि आज नऊ आहेत, उद्या पन्नास पर्यंत झेप घ्यावी. या छोट्या छोट्या मुलांना नक्की तुम्ही प्रोत्साहन आणि स्फूर्ती देताय. आपल्या शाळांकडे सचिन नक्की लक्ष देऊ. थोडं.
तेर नगरीच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या या गुणी विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या, आता सगळ्यांनीच सांगितलं की तेरची लेक म्हणून त्यांनी सुद्धा कबूल केलं. तेहतीस वर्षानंतर त्यांना आज सुद्धा वाटतंय मी खरंच तेरची लेक आहे. त्या आपल्या सर्वांच्या लाडक्या अर्चनाताई, मंचावर उपस्थित असलेले तुळजापूरचे धडाडीचे कार्यकर्ते, आपले समाज बांधव राम जवान, सन्माननीय उपसरपंच व सर्व गुणवंत विद्यार्थी, सर्वांना सांगताना मला आनंद होत आहे. गेल्या आठ दिवसापासून तेरमध्ये चर्चा होती की आपल्या तेरमध्ये वैष्णवी देवकते ही एम बी बी एस ला लागली, डॉक्टर झाली. वैष्णवीच्या नावाने सुरुवात झालेला प्रवास आज या मंचावर नऊ विद्यार्थ्याच्या रूपात प्रकट झालेला आहे. म्हणजे वैष्णवी हे त्या टीमचं लिडरशिप करते आणि त्या टीममध्ये इतर आठ लोक आहेत. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचंय, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक गावाला कुठेही लिडरशिपची गरज असते. आणि ज्या वेळेस आपल्या सर्वांच्या लाडक्या अर्चनाताई या, या ठिकाणी उपस्थित झाल्या त्यावेळेस मला खात्री होती की गेल्या आठ दिवसापासून सगळे म्हणत होते की कोण मदत करणार, कोण काय करणार, कोण किती सहकार्य करणार. आणि गेल्या दोन तुम्ही तेरवासीय एवढे प्रयत्न करा की आपल्या तेरमधून वर्षाला पन्नास डॉक्टर व्हावेत. आणि जरी पन्नास झाले तरी मी प्रत्येकाला एक लाख देणार, म्हणजे पन्नास लाख द्यायला सुद्धा वहिनी मागं बघणार नाही. म्हणजे विचार करा तेरबद्दल, आपल्या गावाबद्दल त्यांची भावना कशा पद्धतीची आहे. वहिनी साहेब, तुम्हाला मी शब्द देतो, तुम्ही ज्या पद्धतीनं गावावर लक्ष ठेवता, गावाला गावातील गुणवंतांचा आज सत्कार केला, सन्मान केला, त्यांना शब्द दिला, कौतुकाची थाप दिली आणि त्यांना सांगितलं की आजचीच मदत नाही तर तुम्हाला तुमचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण होईपर्यंत पुढच्या वर्षी असेल, कुठे शा तुमच्या हॉस्टेलचा विषय असेल किंवा तुमच्या मेसचा विषय असेल, काही अडचण आली अर्ध्या रात्रीच्याला तुम्ही मला फोन करा, संपर्क करा, तुम्हाला त्या पद्धतीची मदत दिली जाईल. आणि मला खात्री आहे दिलेला शब्द वाया न न जाऊ देणारं हे पाटील कुटुंब आहे, शब्दाला बांधील असलेले हे कुटुंब आहे. आणि याची खात्री मी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून देतो, कारण मी जवळून बघितलेलं आहे, त्यांच्या सोबत मी आज काम करतोय, मला त्याचा अभिमान आहे की मी त्यांचा कार्यकर्ता आहे.